नशेची औषधं विकणारे दोघे अटकेत. कल्याणच्या डीसीपी स्कॉडची कारवाई. कल्याणच्या कोळशेवाडीत नशेची औषधं विकणाऱ्या दोन तरुणांना कल्याणच्या डीसीपी स्कॉडने अटक केली आहे. मोहम्मद सलाम आणि अब्दुल शेख अशी या दोन तरुणांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर Codeine Phosphate Syrup आणि अल्फाझेम टॅबलेट हस्तगत केले आहेत. या दोघांनी याआधी किती लोकांना हे सिरप आणि गोळ्या विकल्या आहेत याचा तपास पोलीस करीत आहेत. ही माहिती Kalaynji Ghetre ACP यांच्याकडून प्राप्त.
काय नशेच्या औषधी विकणाऱ्या दोन लोकांना अटक केली, काय प्रकार?
कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 22/4/25 रोजी पोलीस निरीक्षक श्री नाईक आणि अनिल गायकवाड, API Anil Gaikwad यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की दोन संशयित इसम नशेच्या गोळ्या किंवा औषध घेऊन ह्या परिसरात येणार आहे. त्यांनी त्यांच्यावर वॉच ठेवला, पाळत ठेवली होती. तर मेट्रो मॉलच्या जवळ एक रिक्षे त्यांना संशयितरित्या तिथे दोन इसम त्याच्यात आढळून आले. त्यांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्या हालचाली संशयास्पद त्यांना आढळून आल्या. त्यांनी झडती घेतली असता त्याच्यामध्ये त्यांना दोन Codeine Phosphate Syrup हा अंमली पदार्थ आणि अल्पाझ्रोम टॅबलेट ह्या दोन टॅबलेट आणि औषध मिळून आलेलं आहे. ते त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. रितसर त्या दोन इसमावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास कोळसेवाडी पोलीस स्टेशन करीत आहे.
दुसरं.